हरे कृष्णा. आपल्या सर्व भक्तांचे ह्या नवीन चर्चासत्र जे आपण आजपासून सुरू करत आहोत, भगवद्गीता जशी आहे तशी मराठी, एकशे आठ महत्वपूर्ण श्लोक, अर्थात दैनंदिन जीवनामध्ये भगवद्गीतेचे महत्व काय आहे ते आपण समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वांचे माझ्यातर्फे मनःपूर्वक आभार, आपण ह्या प्रवासामध्ये आमच्यासोबत जुडलात त्याबद्दल. आज चर्चासत्र एक, ज्याच्यामध्ये आपण सुरुवात करणार आहोत की भगवद्गीतेचा मूळ आशय काय आहे आणि श्रीकृष्णाने स्वतः सांगितलेला संदेश काय आहे, ज्यामुळे आपल्याला भगवद्गीतेचे आज महत्व कळेल आणि पुढच्या हप्त्यापासून आपण जे आहोत ऍक्च्युअल जे आपले श्लोक आहेत त्यांना सुरुवात करणार आहोत. आपल्यासोबत वरिष्ठ जे भक्त आहेत ते जुळलेले राहतील आणि त्या हिशोबाने आपला हा प्रवास हा सुरू राहणार आहे. आपण चर्चासत्राला आज सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देहं श्री गुरोः श्रीयुतापदकमलं श्री गुरून् वैष्णवां च श्रीरूपां सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजन सहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पदान सहगण ललिता श्री विशाखान्वितां च. नम ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर प्रश्न असा पडला असेल, आपण भगवंतांचं हे जे नामस्मरण केलं ते तीनदा का केलं? असं म्हणतात कुठली चांगली गोष्ट ही तीन वेळा करायला पाहिजे. प्रत्येक शुभ गोष्ट जी आहे ती तीन वेळा व्हायला पाहिजे, ज्यामुळे ते पूर्णपणे जे आहे आपल्या अंतर मनावर जे आहे त्याचा प्रभाव पडतो आणि आपली जी आहे वाटचाल ते पुढे जारी राहते.
स्टॅम्प लागतो, सुरू होते.
तर आजचा हा जो विषय आहे त्याच्या सर्वात आधी जर आपण एक प्रस्तावना म्हणून एक विषय काढला आहे की खरंच भगवद्गीता म्हणजे काय? तर आपल्याला आपण सगळ्यांकडनं ऐकलं असेल की भगवद्गीता वाचायला पाहिजे, भगवद्गीतेचे जे श्लोक असतात ते आपण पाठ करायला पाहिजे.
त्याच्यात सातशे श्लोक असतात.
आणि आपल्या मराठी संस्कृतीमध्ये तर आपण हे लहानपणापासून आपल्या मुलांना सांगत असतो, अरे हे पाठ करा, हे श्लोक यायला पाहिजे. आणि भगवद्गीता जी आहे ते आपल्या पूर्ण जे काही संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये एक त्याचा निश्चित अशी जी आहे स्थिती आहे, जागा आहे. आपले जे महान संत होऊन गेले, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांनी सुद्धा आपल्याला भगवद्गीतेचे महत्व त्यांच्या शिकवणीमधून अनेकदा सांगितलेले आहे. आणि एवढंच काय तर इव्हन आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपण पाहिलं तर मोठे मोठे जे सुप्रसिद्ध व्यक्तित्व होऊन गेले ते सुद्धा भगवद्गीतेचा अभ्यास करायचे. मग ते न्यूटन असू द्या, आपले महा भारतातील महात्मा गांधी असू द्या, आफ्रिकेतील नेल्सन मंडेला असू द्या, किंवा जे संगीत संगीत क्षेत्रामध्ये सुप्रसिद्ध असे बीटल्स ज्यांना आपण म्हणतो, जे पहिले सुपरस्टार मानले जायचे, ते सुद्धा भगवद्गीतेचे अभ्यासक होते. पण आजच्या तारखेला जर आपण पाहिलं तर आपले प्रधानमंत्री असू द्या किंवा विदेशात जर म्हटलं आपण तर इव्हन आता आपली जी सुनीता विलियम्स एवढे महिने अंतर जी अंतराळवीर आहे आणि अंतराळामध्ये राहून आली, तिथे सुद्धा तिने सोबत काय नेलं होतं तर भगवद्गीता नेली होती. परत आल्यावर पहिली मुलाखत दिली तर तिने सांगितलं की मी माझे जे आधीचं पुस्तक आहे ते तर अनेक वेळा वाचत होते, परंतु ह्यावेळेस मी भगवद्गीता सोबत घेऊन गेली आणि जेव्हा काहीतरी वेगळं वाचूया म्हणून सुरुवात केली तर ते पुस्तक वाचल्यानंतर, तो ग्रंथ वाचल्यानंतर मला माझ्या सगळ्या समस्यांमधनं जे आहे प्रश्नाची उत्तरं प्राप्त होत गेली.
हा येतो.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. आणि एवढंच नाही तर एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये जेव्हा मी तिथे अडकलेली होती तरी सुद्धा मला कधी कुठल्याही प्रकारचं भय मनामध्ये आलं नाही, कारण की मला माहित होतं की मी जर भगवंतांना पूर्ण शरणागती दिली तर हे भगवंत आहेत जे माझी रक्षा करतील.
काळजी घेतली.
तर भगवद्गीता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक खूप महत्वाचं स्थान निर्माण केलेलं आहे भगवद्गीतेने. आणि याचीच सुरुवात म्हणजे समजणं की भगवद्गीता ऍक्च्युली श्रीकृष्णाचे हे दिव्य ज्ञान आहे, कारण की याचे प्रवक्ते कोण आहेत तर भगवंत श्रीकृष्ण स्वतः आहेत. आणि प्रत्येक पानावर त्यांचा उल्लेख परमेश्वर म्हणजेच भगवान म्हणूनच केला जातो. अनेक देवी देवता असतात, परंतु केवळ श्रीकृष्ण असे आहेत ज्यांना स्वयं स्वतःनेही भगवंत म्हणून संबोधित केलंय. आणि प्रत्येक पानावर सुद्धा तुम्ही जर पाहिलं की जिथे जिथे भगवान बोलतायत तेव्हा ते तसंच येतं, भगवान उवाच. आता आपण जर बाकीच्या ग्रंथांचा विचार केला तर तिथे कधी असं येत नाही. तिथे काय येतं? शिव उवाच किंवा ब्रह्मा उवाच, इंद्र उवाच, गणेशाय गणेश उवाच. परंतु केवळ भगवद्गीता असा ग्रंथ आहे जिथे भगवान स्वतः बोलताय आणि तिथे सुद्धा असं येतं की जेव्हा संजय हे धृतराष्ट्राला ही सगळी चर्चा जी ह्या दोन मित्रांमध्ये झाली, अर्जुन आणि कृष्ण, याच्यात श्रीकृष्णांना संबोधन करताना भगवान उवाच असा आलं. अर्थात हा जो काही संदेश आहे तो दिव्य ज्ञान जे आहे ते भगवान श्रीकृष्णांचे स्वतःचे. अनेक भाष्यकार होऊन गेले, परंतु महत्व कशाला आहे तर श्रीकृष्ण स्वतः काय म्हणतात, कारण की ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहे. भारतातील वैदिक ज्ञानाची महान आचार्य होऊन गेले, आध्यात्मिक गुरु होऊन गेले, जे शंकराचार्य, रामानुजाचार्य, मध्वाचार्य, निंबार्काचार्य, चैतन्य महाप्रभू, अनेक आचार्य, आणि सगळ्यांनी याला मान्यता दिली आहे. इव्हन श्रीमद भागवत जे भागवत पुराण म्हणून ओळखले जाते त्याच्यात लिहिलेलं आहे कृष्णस्तु भगवान स्वयं, त्यातही त्यांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला आहे. तर हा जो अभ्यास आहे हा गीतेतील गीता, अर्थात आपण याच्यात हेच समजण्याचा प्रयत्न करतोय की कसे भगवंत आहे, त्यांनी स्वतः काय सांगितलं आहे ह्या तत्वज्ञानावर आधारित असणार. आता एक डॉक्टर असल्यामुळे स्वाभाविकता मी हे सांगेल की जर कोणी आजारी पडलं तर औषध कसं घ्यायचं, ते औषधावर लिहिलेल्या जे काही निर्देश असतात त्यानुसारच घेतलं गेलं पाहिजे. तसंच भगवद्गीतेतील भगवंतांनी ज्या स्वरूपात जशी सांगितली आहे त्या स्वरूपातच आपण स्वीकारली पाहिजे. आणि त्यासाठी भगवद्गीता जशी आहे तशी हे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे जे संस्थापक आचार्य आहेत अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांनी लिहिलेल्या ग्रंथातून आपल्याला समजतं. आणि आपली पूर्ण जी चर्चासत्र असणार आहेत की भगवद्गीता दैनंदिन आयुष्यामध्ये कशी महत्वाची, ते आपण त्याच्यावरच आधारित ठेवलेले आहे. दुसरा प्रश्न येतो की भगवंत ऍक्च्युली भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगणार तरी काय आहे? महत्वाचं आहे आहे की हे समजणं की हे जे काही ज्ञान आहे ना ते आताच नाही, पाच वर्षापूर्वीचही नाही, तर सुरुवातीपासूनच आहे. ही विद्या जी आहे ती प्राचीन आहे. आणि भगवंत हे स्वतः आपल्याला जेव्हा आपण चौथ्या अध्यायात जाऊ तर तीन श्लोकांद्वारे हे आपल्याला समजवतात की इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहम अव्ययम विवस्वान मनवे प्राह मनु इक्ष्वाकु अब्रवीत एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदु स कालेन इह महता योगः नष्ट परंतप. आणि पुढे ते म्हणतात स एवायं मया ते अद्य योगः प्रोक्तः पुरातन तः असि मे सखा च इति रहस्यम हि दत्तमम. भगवंत याच्यात सांगताय की हे जे मी तुम्हाला ज्ञान सांगणार आहे ना, हे सर्वात सुरुवातीला मी जे आपले सूर्यदेव आहेत विवस्वान यांना सांगितलं होतं आणि त्यांनी मग मनु मनूला सांगितलं होतं, मग इक्ष्वाकूला सांगितलं आणि असं हे परंपरेने चालत आलं होतं. आणि सर्व जे राज होते, राजे होते, ते सुद्धा ह्या ज्ञानाला स्वीकारत होते. परंतु जसं जसं काळ बदलत गेला हे महान योगाचं जे ज्ञान आहे ते नष्ट झालं. आणि म्हणून हे अर्जुन तू माझा सखा आहेस, म्हणून हे जे काही रहस्यमय ज्ञान आहे ते मी तुला परत सांगतोय, कारण की हे सर्वोत्तम आहे. परंतु खरी मजा याच्यात ही आहे की हे केवळ अर्जुनासाठी नाही तर संपूर्ण मानवजातीसाठी असलेलं ज्ञान आहे. अर्जुनाला ते सांगतात की हे परमरहस्य त्याला सांगण्याचे कारण म्हणजे तो त्यांचा भक्त आणि मित्र आहे. परंतु विचार करा, जसं आपण अनेकदा टीव्हीवर म्हणा किंवा युट्यूबवर आजकालच्या क्षेत्रामध्ये आपण मुलाखती पाहतो. मुलाखतीमध्ये एखादा मोठा डॉक्टर आलेला असतो, तो कर्कज्ञानावर कर्करोगावर आपल्याला माहिती देणार असतो आणि एक जो आहे त्याच्याकडनं माहिती घेण्यासाठी एक होस्ट असतो, तो प्रश्न विचारतो आणि जो तज्ञ आहे त्याची उत्तरं देतो. तर ह्या दोघांमध्ये हे संभाषण चालतं, पण ते त्या दोघां त्या जो प्रश्न विचारतो त्याच्यासाठी असतं का, त्याला तो कर्करोग झालेला असतो का? नाही, तो प्रश्न याच्यासाठी विचारतो आणि ती चर्चासत्र याच्यासाठी घडून येतात की जेणेकरून जे बाकी सगळे श्रोते आहेत त्यांना त्याची माहिती मिळावी.
तसंच भगवद्गीतेमध्ये जरी ही चर्चा श्री अर्जुन कृष्ण या दोघांमध्ये होत असली तरी ऍक्च्युली ती त्यांच्यासाठी नसून आपल्यासारख्या पतित जीवांसाठी आहे. की हजारो हजारो वर्षानंतरही ही चर्चा जी त्यांनी केली आहे त्याच्यामधनं आपल्याला कळणार आहे की जीवनाला काहीही समस्या आली तर त्या समस्येतनं आपण बाहेर कसं पडायला पाहिजे. आणि म्हणूनच पहा, सुरुवात करताना अर्जुन आपण पाहू की स्वतः एकदम निराश झालेला असतो, संभ्रमित झालेला असतो, भ्रमित असतो की मी काय करावं, मी जर युद्ध केलं तरी मला अपयश, युद्धामध्ये जिंकलो तरी मला अपयश, परिस्थिती एकदम बिकट असते, सैन्य उभे असतात आणि अशा परिस्थितीत त्याच्यामध्ये द्विधा मनस्थिती निर्माण होते आणि तो शेवटी निर्णय घेतो की नाही, मला युद्धच लढायचं. आता जस्ट विचार करा, जर अर्जुन जर युद्ध लढला नसता कुरुक्षेत्राचं तर मग जे सत्य आहे त्याचा विजय झाला असता का? नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये अर्जुन जो आहे तो स्वतः पूर्ण शरण जातो भगवंतांना, त्यांना गुरु म्हणून मान्य करतो आणि त्याच्यानंतर मग श्रीकृष्ण जे आहेत त्यांना जे आहे पूर्ण माहिती देतात, ज्ञान देतात आणि त्याचा स्वीकारही अर्जुन करतो. आणि अर्जुन स्वीकार करताना खूप महत्वाच्या गोष्टी बोलतो. अर्जुन काय म्हणतो की परम ब्रह्म परम धाम पवित्रम परम भवान पुरुषम शाश्वतम दिव्यम आदिदेवम अजम विभुम आहुत्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारदः तथा असितः देवलः व्यास स्वयं च एव ब्रवीषि मे सर्वम एतद्भृतं मन्ये यत् मां वदसि केशव नहि ते भगवन इति उक्तु इत्युक्तं विदु देवान दानव. स्वयं अर्जुन सर्व काही ऐकल्यावर भगवंतांना काय म्हणतोय की तुम्ही परमब्रह्म आहात. आता प्रत्येक ब्रह्माला आपण कधी कधी प्रत्येक जीवाला आपण ब्रह्म म्हणून समजतो, परंतु परमजीव कोण किंवा पुरुषोत्तम भगवान कोण, परमब्रह्म कोण, तर तो कृष्णाला संबोधतो. परमधाम, परमधाम म्हणजे काय, तर भगवंत हे सर्व गोष्टींचे परम आश्रयस्थान आहे. पवित्रम म्हणजे ते शुद्ध आणि भौतिक विकारांपासून मुक्त आहेत. पुरुषम म्हणजे ते सर्वश्रेष्ठ भोक्ता आहेत. शाश्वतम म्हणजे मूळ, कधी नष्ट न होणारे, नेहमी असणारे आहेत. दिव्यम अर्थात अलौकिक आहेत. आदिदेवम म्हणजे पुरुषोत्तम भगवान जे सर्वां आधीपासून होते ते आदिदेव आहेत, त्यांच्या आधी कोणी नाही, त्यांच्या शेवटी जेव्हा होईल तेव्हाही कोणी नाही. अजन्म म्हणजे अजन्मा, त्यांनी काही आपल्यासारखा जन्म घेतलेला नाहीये. आणि विभुम म्हणजे सर्वश्रेष्ठ. तर स्वतः सगळं ऐकल्यानंतर अर्जुन जे आहे भगवद्गीतेचा स्वीकार करतो.
आणि म्हणून भगवद्गीता जी आहे ती महत्वाची आहे, कारण की अज्ञानमय भौतिक अस्तित्वातून मानवजातीचा उद्धार करणे हा भगवद्गीतेचा उद्देश आहे. प्रत्येक मनुष्य हा नाना प्रकारच्या अडचणींमुळे त्रस्त झालेला असतो. फक्त अर्जुनच नव्हे तर आपल्यापैकी प्रत्येक जण हा भौतिक जीवनामुळे चिंताग्रस्त आहे. आपले अस्तित्वच मुळे असत वातावरणात आहे. पण आपण असत वातावरणाने घाबरण्याचे काहीच कारण नाही, कारण आपले अस्तित्व शाश्वत आहे. दुर्दैवाने आपल्याला आपल्या अस्तित्वाची माहिती नसते आणि तेच ज्ञान जे आहे ते आपल्याला भगवद्गीता देणार असते, ज्यामुळे आपल्या मनामधली भीती जी आहे ती पूर्णपणे नाहीशी होणार आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. आपण दुःख का भोगतो, आपण कुठून आलो, आपण मृत्यूनंतर कुठे जाणार, या प्रश्नांबद्दल जे जिज्ञासू असतात ते भगवद्गीतेचा योग्य अभ्यासक होण्यास योग्य आहे असं भगवंत सांगतात. तर भगवद्गीतेचा विषय जो आहे तर पाच मूलभूत तत्वांबद्दलचे ज्ञान आपल्याला याच्यामध्ये शिकायला मिळणार आहे. ईश्वर, जीव, प्रकृती, काल आणि कर्म. तर यांचे विस्तृत वर्णन जे आहे ते आपल्याला ह्या पूर्ण ग्रंथामध्ये मिळणार. या पाच तत्वांपैकी ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ हे शाश्वत आहे आणि कर्म जे आहेत ते बदलत राहतात शरीरानुसार. तर सर्वप्रथम परमेश्वराबद्दलच्या ज्ञानाचे आणि नंतर जीवात्म्याच्या स्वरूप स्थितीबद्दलच्या ज्ञानाचे विवेचन असते. त्याचबरोबर प्रकृती म्हणजे जड प्रकृती, काळ, अखिल ब्रह्मांड किंवा सृष्टीची कालमर्यादा आणि कर्म यांचेही विवेचन भगवद्गीतेमध्ये करण्यात आले. ईश्वराचे स्वरूप काय, जीवात्म्यांची स्वरूप स्थिती काय, प्रकृती, भौतिक विश्व म्हणजे काय, ते काळाच्या प्रभावाने कसे नियंत्रित केले जाते आणि जीवात्म्यांची कर्मे कोणती इत्यादी गोष्टीबद्दलचे ज्ञान आपल्याला भगवद्गीतेमधून मिळते आणि ते आपण मिळवायला पाहिजे. आणि जेव्हा हे ज्ञान मिळते ना तेव्हा अर्जुनामध्ये जसा बदल येतो तसा आपल्यामध्ये येतो. जसं अर्जुन भगवंतांना सांगतात, मोह गेला स्मृती आली. आणि शेवटी ते म्हणतात की करिष्ये तव वचनम. भगवंत हे सर्व काही सांगितल्यावर हे नाही सांगत की अरे चला मी तुला हे सांगितलं तू हे कर. ते काय म्हणतात, तुला जसं योग्य वाटतं ते कर. आणि त्याच्यात मग अर्जुन म्हणतो की नाही, माझी जी सुरुवातीला द्विधा मनस्थिती होती ती आता माझी पूर्ण समर्पणामध्ये परिवर्तन झालेलं आहे. माझा मोह गेलाय, मला माझी स्मृती आली आहे, मला माझं कर्म कळालं आहे आणि मी आता त्या हिशोबाने जे आहे कार्य करणार आहे. आणि म्हणूनच ते म्हणतात करिष्ये तव वचन.
आता हे जे गीता आहे याच्या महत्वाबद्दल सगळ्यांनी काही ना काही सांगितलेलं आहे. तर गीता महात्म्य काय, तर याच्यासाठी गीता महात्म्य म्हणून एक खूप चांगलं पुस्तक देखील आहे. त्याच्यात अनेक श्लोक आहेत, त्यातले काही श्लोक आहेत जे आपल्याला समजवतात. उदाहरणार्थ एका श्लोकामध्ये लिहिलेलं आहे, मलिने मोचनम पुंसाम जलस्नानम दिने दिने सुकृत गीतामृत स्नानम संसार मलनाशनम. प्रतिदिन मनुष्य पाण्याने स्नान करून स्वच्छ होत असेल, परंतु जर एखाद्याने एकदा सुद्धा पवित्र जलरूपी भगवद्गीतेमध्ये स्नान केले तर त्याची भौतिक जीव भौतिक जीवनाची मलिनता पूर्णपणे नष्ट होते. आणि म्हणून हे चर्चा सत्र. पुढे म्हणतात, गीता सुगीता कर्तव्या किम अन्य शास्त्र विरक्त है या स्वयं पद्मनाभस्य मुख पद्मम दिनस्तृती. अर्थात भगवद्गीता ही स्वतः पुरुषोत्तम भगवान यांनी सांगितल्यामुळे एखाद्याने इतर कोणतेही वैदिक साहित्य वाचण्याची गरज नाही. केवळ व्यक्तीने लक्षपूर्वक आणि नियमितपणे भगवद्गीतेचे श्रवण आणि अध्ययन करणे आवश्यक आहे. वर्तमान युगामध्ये लोक भौतिक कार्यात इतके मग्न आहेत की त्यांना संपूर्ण वैदिक साहित्याचे वाचन करणे शक्य नाही आणि याची गरजही नाही. भगवद्गीता हा एकच ग्रंथ पुरेसा आहे, कारण गीता ही संपूर्ण वैदिक ज्ञानाचे सार आहे. तसेच ती स्वतः पुरुषोत्तम भगवंतांनी सांगितली आहे. भारतम अमृतम सर्वस्व विष्णु वक्त्वा द्विनिःसृतम गीता गंगा उदकम पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. खूप महत्व आहे याच्याबद्दल की जो गंगेचे पाणी प्राशन करतो त्याला मुक्ती प्राप्त होते, तर जो भगवद्गीतेचे अमृत प्राशन करतो त्याच्याबद्दल काय सांगावं. भगवद्गीता ही महाभारतातील अमृत आहे, कारण ती स्वतः आदि विष्णू भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे. आताच आपण महाकुंभ मेळा झाला, भारतातील जवळजवळ प्रत्येक दुसरा व्यक्ती हा तिथे पोहोचला होता आणि त्याने गंगा स्नानाचे जे आहे त्याचा अनुभव घेतला. आणि म्हणतातही की आपण तिकडे एकदा गंगा स्नान केले की आपल्याला मुक्ती प्राप्त होते. परंतु असं म्हणतात की जर आपण भगवद्गीतेचे अमृत प्राशन केले तर आपण जे आहे त्या पुनर्जन्म घेण्यापासून स्वतः स्वतःला वाचवू शकतो. आणि त्याचं कारण काय, तर स्वतः भगवान श्रीकृष्णांनी ही गीता सांगितली आहे. एका ठिकाणी असा उल्लेख येतो, सर्वोपनिषद गावः दोग्धा गोपाल नंदन पार्थ वत्स सुधी भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्.
अर्थात काय, तर सर्व <clears throat> हरे कृष्ण सर्व उपनिषदांचे सार असलेले गीतोपनिषद किंवा भगवद्गीता ही एक गायीप्रमाणे आहे आणि गोपाल म्हणून विख्यात असलेल्या भगवान श्रीकृष्ण तिचे दूध काढत आहे. अर्जुन हा वासराप्रमाणे आहे, तर विधान जन आणि शुद्ध भक्त हे भगवद्गीतेचे अमृततुल्य दूध प्राशन करणारे आहे. एकम शास्त्रम देवकी पुत्र गीतम, एकः देव देवकी पुत्र एव, एकः मंत्रस्तस्य नामानि यानि कर्मापि एकम तस्य देवस्य सेवा. गीता महात्म्यामधला सातवा श्लोक आहे पहा की वर्तमान काळात लोक एकत्र एकच शास्त्र, एकच परमेश्वर, एकच धर्म, एकच व्यवसाय असण्यासाठी अत्यंत उत्सुक आहे. परंतु त्याच्याविषयी काय सांगितलं इथे की एकम शास्त्रम देवकी पुत्र गीतम, म्हणजे अखिल विश्वाकरिता भगवद्गीता हे एकच शास्त्र आहे. एकः देव देवकी पुत्र एव, अखिल विश्वाकरिता श्रीकृष्ण हे एकच परमेश्वर आहे. एकः मंत्र तस्य नामानी, एकच मंत्र, एकच प्रार्थना, आणि ती म्हणजे त्यांच्या पवित्र नामाचा जप. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. कर्मापि एकम तस्य देवस्य सेवा, सेवेसाठी एकच कर्म असावे आणि ते म्हणजे भगवंतांची भक्तिमय सेवा. तर निष्कर्ष एवढाच पहिल्या दिवसासाठी की भगवद्गीता म्हणजे भगवानांची वाणी, भगवंतांनी गायलेले गान अर्थात भगवद्गीता. संपूर्ण ज्ञानाचे सार, निष्कर्म कर्म, भक्ती, समर्पण हे सर्व आपल्याला या भगवद्गीतेच्या एकशे आठ श्लोकांमध्ये मिळणार आहे महत्वाचे. आणि आजही याची ऍक्च्युअल गरज आहे, तीव्रता आहे, भक्ती आहे, शरणागतीची आवश्यकता आहे. गीतेचा संदेश आजही तितकाच प्रासंगिक. घर, व्यवसाय, समाज सर्व ठिकाणी गीता जी आहे ती मार्गदर्शक आहे आणि त्याच मार्गदर्शनाचा आपल्याला स्वीकार करणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण ह्या मार्गदर्शनाचा स्वीकार करू तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यात जो काही प्रश्न असेल त्या प्रश्नाचं जे आहे ते निराकरण मिळणार आहे. तर आपली ही जी शृंखला आहे त्याच्यामध्ये आपलं जो प्रकार असणारे आहेच की आपण सुरुवात भजनाने करतो, त्याच्यानंतर आपण श्लोक घेणार आहोत, श्लोकावर चर्चा करणार आहोत, काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आणि महत्व जे सांगितलं गेलेलं आहे भगवद्गीतेमध्ये, भगवंत जे अतिगुह्यतम ज्ञान आहे ते जेव्हा सांगतात तर तेव्हा स्वतः आपल्याला समजवतात की आपल्याला जर आयुष्यात खरंच सर्व समस्यांमधून बाहेर पडायचं आहे तर आपल्याला भक्ती योग जे आहे त्याचा आयुष्यामध्ये अवलंबन करायला पाहिजे.
अनेकदा आपल्याला प्रश्न निर्माण होतो, कारण की आपण इथे अनेक वेगवेगळ्या कारणांनी जोडलेले असतो. कोणाला माहिती म्हणून जाय जॉईन झालेले असतात, कोणाला काही समस्या असतील त्या समस्यांवर निराकरण हवं असतं, कोणाला परत जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रामध्ये पडायचं नसतं. पण कुठलाही प्रश्न असला तरी त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आपल्याला भगवद्गीतेमध्ये. असा माझा स्वतःचाही अनुभव आहे आणि मी ज्या ज्या लोकांना हे सांगितलं त्या सगळ्यांनी अनुभव घेतलाय की जर कुठलाही काही समस्या असली, भगवद्गीता हातामध्ये घ्या, कुठलंही पान उघडा आणि अक्षरशः तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर ते पान वाचल्यावर मिळणार असतं. ही भगवद्गीतेचीच क्षमता आहे आणि त्याच भगवद्गीतेचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे. सुरुवातीला आपण दर रविवारी भेटणार आहोत. एकशे आठ महत्वपूर्ण श्लोकांच्या द्वारे आपण जे आहे हे भगवद्गीतेचे ज्ञान दैनंदिन आयुष्यामध्ये या चर्चासत्रामध्ये सर्व काही शिकायचा प्रयत्न करू. आणि नंतर रोज प्रत्येक श्लोक हा आपण तीस मिनिटांमध्ये समजून आत्मसात करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्याची सुरुवात एकदा याचे काही चर्चासत्र झाले, एकदा आपल्याला कळायला लागलं की भगवद्गीतेचं महत्व काय आहे, त्याच्यानंतर ती सुरुवात होईल. रोज आपण संध्याकाळी किंवा सकाळी लवकर भेटत जाऊ आणि त्याच्यावर विषय आणि आशय ही चर्चा चालू राहील. धन्यवाद. आपल्यापैकी कुणाचा काही प्रश्न असेल तर आपण एखादा प्रश्न घेऊ शकतो. भगवद्गीतेमध्ये सांगितलंय की ध्यान खूप महत्वाचं आहे आणि ध्यानमध्ये असं म्हणतात की मंत्र ध्यान जे आहे ते सगळ्यात चांगलं आहे, मंत्रा मेडिटेशन. तर मी सगळ्यांना, जसं मला माझ्या कॉलेजमध्ये असताना एमबीबीएस ला आमच्या इथे जे यायचे प्रवक्ते, त्यांनी आम्हाला ही ऑफर दिली होती की तुम्हाला एक ऑफर देतो, त्यांचेच वाक्य मी परत बोलतोय की तुम्ही हा एक प्रकार आहे ध्यानाचा, तो प्रकार करून बघा आणि तुमच्या आयुष्यात किती फरक पडतो ते. त्यांनी आम्हाला अक्षरशः सांगितलं, बसवलं आणि बोलले की ठीक आहे, तुमच्याकडे भगवद्गीता कुठलाही मंत्र जप करण्याची माळा असेल तर खूपच चांगलं, ती सोबत घेऊन या. तर आमच्यापैकी अनेक जण तसंही भगवंतांना मानायचे, कोणी गणेशांची पूजा अर्चा करायचं, कोणी शिवजींची, कोणी कोणाची. तर काही लोकांकडे माळा होत्या, काही लोकांकडे नव्हत्या. तर काही बोलले, जसं आता मला माहिती आहे तुमच्यापैकी किती लोकांकडे माळा आहे, असेल तर खूपच चांगला, ती उत्तम, आणि नसेल तर मी विनंती करेल की पुढच्या चर्चासत्रापासून जप करण्यासाठी एक माळा हातात असू द्या, कारण की हा जो ऑफर आहे तो खूप चांगली ऑफर आहे. तर आता ज्यांच्याकडे माळ नाही त्यांनी फक्त स्वतःच्या बोटांचा वापर करायचा आहे की बोटांमध्ये तुमच्याकडे हे पाच आपल्याकडे बोटं असतात, प्रत्येक बोटामध्ये तीन पार्ट असतात, एक दोन तीन. तर एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन असं आपण मोजू शकतो. आणि असं आपण जेव्हा हे चार सर्कल कंप्लीट करतो आणि नंतर परत पाच आणि तीन करतो, तशा एकशे आठ आपले मनी होऊन जातात.
तर हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे, हा मंत्र आहे. हा कलियुगामध्ये सगळ्यात महत्वाचा आहे असं आपल्या शास्त्रांमध्ये म्हटलं जातं. हरे राम हरे राम हरे राम एव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतिरन्यथा. तर डोळे बंद करून त्या मंत्राच्या प्रत्येक शब्दाला आपल्या मनामध्ये आपल्याला ऐकायचं आहे आपल्या कर्णाद्वारे आणि हा मंत्र बोलत राहायचा आहे आणि पाहूया की आपल्यामध्ये कसा अनुभव येतो. आणि हा अनुभव जो आहे तो आपल्याला जो आहे खूप खूप महत्व आणि खूप खूप आनंद देणार आहे आणि तोच आपण पुढे चालू ठेवणार आहे. हरे कृष्ण.